मित्रांनो, ही क्वालिटी बघा तुम्ही. ही जी क्वालिटी आहे, आबाने आमच्यापासून घेतलेला माल आहे हा.
कोटा
हा टोटल माल आज 20 बोकड आहे का बाई?
ए हा 20 कोटामध्ये 20.
टोटल 20 बोकड आहे, शिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा, बरोबर. तर मित्रांनो बघा, ही क्वालिटी आबाने मेंटेन केलेली तुम्ही पाहू शकता. इथं क्वालिटी बघा. आबा, यांना घेऊन किती महिने झाले?
यांना आता मला मार्च, फेब्रुवारी, 7-8 महिने झाले.
7-8 महिने. केव्हा, कोणत्या महिन्यात घेतला?
मार्च.
मार्चमध्ये घेतलेला. हे बघा मित्रांनो, मार्चमध्ये घेतलेला माल आहे हा. 7-8 महिने झाले असेल आता, बरोबर. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, 7 महिने बरोबर झालेले आहेत. हा कोटामध्ये बघा, सगळे कसे आबा?
संपूर्ण कच्चे.
दात केले का नाही केले अजून?
हा, या काय चालू झाले दात करायला.
बघूया. हा, यांनी 2 दात केले बघा मित्रांनो, 2 दात केले बघा यांनी. हो, दात करायला चाललं म्हणजे येणाऱ्या कुर्बानीला तुमचा हा माल.
कुर्बानीला सगळा माल चालणार आहे.
मित्रांनो, ज्यांनी मला कमेंट केलं आम्हाला मोठा माल पाहिजे असं कुर्बानीसाठी, तर त्यांनी हा माल घेणं. बघा माल बघा, एकदा क्वालिटी बघा मित्रांनो. हे 7 महिन्यानंतर आम्ही हे बच्चे आबांना हे बच्चे आम्ही त्यावेळेस दिले होते. टॉपची क्वालिटी आबाला दिली होती. आणि बघा आबाने कसं बनवला बघा, शिरोई हे एकदम एकच नंबर. हे बच्चे बघा, पुरे गोल गिटिंग गोल मटोर बच्चे, गुजरी मध्ये तो तिकडे बघा शिरोईमध्ये, हा कोटामध्ये बघा. हा घ्या, वरती घ्या त्याला पण घ्या. हे बघा मित्रांनो, असं वाटतंय ना तेल जर टाकलं ना तेल नितरेल एकदम. बघा चमक बघा बोकडची. ही क्वालिटी आबांनी मेंटेन केलेली.
अदंत आहे, अदंत आहे अजून.
आता ते का बघू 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 बघू. हे आता हे का, हे बघा मित्रांनो, अदंत मध्ये बच्चा आहे हा. शिंगडी बघा एकदम कवडी. वजनाला किती असतील हा बाई?
हे 50-55,
50-55. म्हणजे आता हे किती महिने झाले तुम्ही 7 महिने आता सांगताय, तर केव्हा 4-5 महिने, 4-1 महिने असेल ना, 15-14 महिने असतील ना.
15, 14, 15 महिन्याचे झाले ना ते आता. मग
हे बघा 14-15. खायला चांगलं आहे म्हणून लवकर दात करत नाही. हा, खायला व्यवस्थित म्हणून लवकर दात करत नाही. हे बघा बच्चाची क्वालिटी बघा, एकदम गागर आहे मित्रांनो. कशी बोकड आहे सगळं. हे बघा पाण्याची सोय बघा, थोडी भारी बघा पाण्याची सोय केलेली, ही पाईपलाईन केलेली आबांनी. खूप चांगला असा फार्म आहे, खूप चांगला सेटअप आहे मित्रांनो. एक कष्ट आहे आबांचं. हा फक्त मी माल दिला, माझा कडचा माल झाला असा विषय नाही.
हा कोटा
हे आबांचं कष्ट आहे बघा, ऑटोमॅटिक कोटामध्ये उभा राहिला तर. हे बघा, हे आबांचं कष्ट आहे सगळं. तुम्हाला पण असं कष्ट करावं लागेल तेव्हा असा माल विक्रीस निघेल बघा.
गुजरी गुजरी
हा गुजरी कुठे? हे बघा गुजरीमध्ये बघा, हे गुजरी बघा, ही क्वालिटी गुजरीची मित्रांनो. हा गुजरी, हा बघा, हा पण शिरोही आहे, हा गुजरी आहे बघा इथं.
शिरोई,
हा हा शिरोईमध्ये, तो मागचा कोटा अजमेरामध्ये.
शिरोई कोटा अजमेरा.
हा हे पण गुजरीमध्ये कोटामध्ये. हा बघा कलरमध्ये हे सगळे बच्चे बघा, हे सगळे बच्चे विक्री मित्रांनो, तुम्ही नक्की बघा.
तुम्हाला अजमेर
जे मला सांगत होते ना की आकाश भाऊ तुम्ही जे बच्चे दिले ते आम्हाला दाखवा असं, तर आज विक्रीसाठी मी दिलेले बच्चे आलेले आहे मित्रांनो. हे बघा, हे आबांचं कष्ट तुम्हाला तर पाहायला भेटणार आहे.
हे बघा, सगळे बच्चे तुम्हाला अशा क्वालिटीचे बघायला भेटणार आहे. सगळे खस्सी बोकड आहेत. आता तुम्ही काय करा, हे बोकड घेऊन डायरेक्ट यांना फक्त तुम्हाला चारा टाकायचं काम आहे. पण चारा कसं पाहिजे माहिती ना? बघा तिकडे गव्हाणी तो मक्का पडलेला दिसेल बघा, तो मक्का कसा पडलाय गव्हाणी, तेव्हा हे बोकडाचे बनतात मित्रांनो. खूप खर्च आहे आबांचा या गोष्टीवरती. बघा
अजमेरी,
अजमेरी दाखवतो, फुल चॉकलेटीमध्ये तुम्हाला हा अजमेरी पाहायला भेटेल. हे बघा अजमेरी, हे बघा थोडं रात्रीचा टाइम म्हणून व्यवस्थित शूट होत नाहीये, असं वेगळं दिसेल तुम्हाला. हे बघा हा अजमेरी कलर बघा, हे बघा लाईट चालू आहेत. हे बघा रात्री शूट करतो या बघा येऊन. हे पण बघा,
शिरोई, गुजरी, कोटा.
हो शिरोई गुजरी, हा बघा कोटा. फक्त याने दोन दात केले वाटतं, यांनी केलं का नाही का?
नाही,
किती किती यांनी केलंय?
सुरुवात ते पण आता आदंत आहे.
हे बघा आता मित्रांनो अजून काही 2-3 महिने घेतील करायला, दात करायला. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे पण बघा, हा हा बघा, हा पण काय क्वालिटी बघा, बच्च बघा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी आनंद मध्ये असेल ना तो पण. तो तिकडे मकाची निकाल मध्ये कोटा बघायला भेटेल तुम्हाला.
वरती
बघा तो वरती उभा आहे तो.
इकडे आणू का?
हा ना, या बघा याचे काय फीचर भारी. हे बघा मित्रांनो, आबा काय करतात, सगळे बोकडला खसी मारून घेतात. कारण कसं आहे, आबा आणि मावशी दोनच असतात इथं, आणि थोडं वयामानानुसार बोकड जास्त परेशान नको करायला त्यांना, म्हणून बोकड जर खस्सी केले का तर शांत होऊन जातात चांगले. हा बघा मकाची निकाल मध्ये कोटा बघा, ये बघा, <laughs> हे बघा झालरपट्ट्याचा बोकड आहे एकदम.
मक्काची
हे बघा तुम्ही जर या कुर्बानीसाठी काढला ना तर ओके, अजून तुम्हाला वाटलं की पुढच्या कुर्बानीसाठी ठेवू तर अजून बेस्ट आहे मित्रांनो. पुढच्या कुर्बानीत तर जबरदस्त पाहिजे बोकड बघा. फक्त तुम्हाला अशी टीप ठेवावी लागेल तुम्हाला आबासारखी. बघा आमच्या पूर्ण खानदेश भागामध्ये मित्रांनो असा पूर्ण फार्म नाही. खानदेश म्हटलं उत्तर महाराष्ट्र मित्रांनो, हा एवढा खिलायचा फार्म नाही. प्रत्येक जण बोलतो खूप की आम्ही असं करू, आम्ही तसं करू. ही अशी क्वालिटी मित्रांनो आबांनी मेंटेन केलेली. बोकड बघा तुम्ही काय क्वालिटीचा बोकड येतो. ते काळे पण आणा बाबा तिकडे, तो मागचा गुजरी आणा बघा, याच्या मागचा गुजरी. ते बच्चे बघा, टोटल 20 बोकड आहे का आबा हे?
20 कोटा.
आबा तुम्ही माझ्यापासून बोकड घेतला तर मरतो बोकड किती झाली?
काहीच नाही, एकही नाही, एकही नाही.
हे काही नाही, क्या बात आहे.
<laughs> मरतूक झाली तर मग आपला फारमच काय?
<laughs> बरोबर काय हा आपला एवढा दिवसात अनुभव काय कामाचा.
शेळी पालन केलेलं उपयोग नाही ना आपला. तर हे ते तर सगळं कोणी बी करू शकेल आता.
बरोबर बरोबर. आबा किती वर्ष झाले शेळी पालनामध्ये?
मला आता 14-15 वर्ष झाले.
14-15 वर्ष झाले. हो, सगळा अनुभव. आबा स्वतः डॉक्टर झाले मित्रांनो, स्वतः डॉक्टर, PPR असेल.
स्वतः डॉक्टर सगळं घरीच, कच्ची पण घरीच करून टाकतो मी, सगळं घरी.
हा कस्ती सुद्धा घरी करता?
हो घरीच.
चिमटा आहे का कसे करता?
चिम नाही काढून टाकतो मी.
नाही काढून टाकता, क्या बात आहे.
हो ब्लेडने.
हे बघा मित्रांनो, असा विषय आबाचा, तेव्हा हे शेळी पालन करता. म्हणजे तुम्हाला पण जर तुम्ही नव्याने सुरुवात करशाल तर तुम्हाला तेवढा टाइम द्यावा लागेल. हे बघा, हा नंतर घेतला होता का आबा?
पण ऑलरेडी हा नाही नाही, सगळे एकच लाट आहे ते.
हा नंतर घेतला होता मग? हा छोटा राहून दिसतो थोडासा,
हा नाही, पहिले लहान होता तो वयाने.
पहिले लहान होता घेताना आपल्या पट्टीमध्ये.
हो हो, पण मला गुजरीची आवड होती म्हणून मी ते लहान का असे ना तरी टाकून घेतला होता मी.
हा, अच्छा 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 अच्छा. हे बघा मित्रांनो, ही क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे आबाकडे.
दूध पिता बच्चा होता ते
जबरदस्त क्वालिटीचे बोकड आहेत मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे बोकड आहेत. बघा कमरा बघा तुम्ही, कमरावरती हात येणार नाही मित्रांनो.
चमक.
चमक बघा, तेल लावलं असं वाटतंय, रात्रीचं चमकणार, दिवसा अशी दिसते ना ते. हे बघा, हे हा रिझल्ट आहे मित्रांनो आबाकडे. मित्रांनो बोकड दिलाय आम्ही, जसं म्हणता ना की एखादी शिक्षकाचा विद्यार्थी चांगला झाला त्याला गर्व वाटत, मला असं वाटतं की आम्ही काय बोकड दिले असं, पण याच्यामध्ये आबाची मेहनत आहे मित्रांनो. आम्ही फक्त द्यायचं काम केलं, आबांनी जी मेहनत आहे जबरदस्त केलेली आहे बघा.
त्यांना मी बोलून आलो होतो आकाशला, म्हणतो कसं बनवतो पहिले त्यालाच दाखवतो.
<laughs>
अजून तर 6 महिने बाकी आहे माझ्याकडे त्यांची.
अजून 6 महिने बाकी.
6 महिन्यात किती बनतील ते
बरोबर बरोबर. आबा तसा खर्च पण तुमचा खूप खर्च, शोक पण आहे तुमचा, खर्च पण आहे.
खर्च आहे, पण ते माझा आता पायाला लागल्यामुळे मी कसं आहे मला माझ्याकडून होत नाहीये, मुलं बी नाही म्हणतात, म्हणून मी ही लाट काढतोय आता.
हो हा, बरोबर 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 बरोबर.
नाही तर मी कुर्बानीसाठीच केला होता शोक.
हो ना, कुर्बानीसाठी आबा जबरदस्त भारी.
हो,
हा, एक नंबर मित्रांनो. पूर्ण जर सेटअप तुम्हाला घ्यायचा असेल जर तुमच्या, हा बरोबर, काही टेन्शन नाही.
ज्याला घ्यायचा असेल त्याला काही बिंदास घेऊ शकता तो, त्याला कशाची काही टेन्शन नाही, सर्दी खोकला काही नाही, काही नाही.
बरोबर बरोबर
डिवॉर्मिंग करायची रेडी तयार केलेली आहे.
बरोबर बरोबर. मित्रांनो आबांचा माईक घालून झाला, तो नाव नको. हा बघा, हा कोटामध्ये बघा. ओके, तर आज आपल्यापाशी टोटल हे 20 ते 20 40 आणि ते 5 45 नग नग विक्रीसाठी मित्रांनो तुम्हाला हा
45 सोजतमध्ये 19 की 18 किंवा 19 येतील आणि हे कोटामध्ये 20 आहे, 20 आहे.
हा कोटामध्ये याच्यामध्ये 20 आहे सगळे शिरोई गुजरी अजमेरीमध्ये 20 आहे मित्रांनो. ही क्वालिटी आबांनी माहिती केलेली. आबांनी काय कुठं दूध वगैरे काय पाजलेलं नाही, फक्त मका आणि चारा, मका आणि चारा.
काही काही नाही, फक्त माझे चारा पाणी लाईन.
बरोबर. हे बघा, हे सगळा फार्म आहे मित्रांनो आबांचा.
बालू तिकडनं काढले
बाजूला तिकडे घर आहे आबांचं, गावातच आहे मित्रांनो टोटल मोठा फार्म. तिकडे धान्य वगैरे सगळं हे साईडला सगळं ठेवलेलं आहे. तिकडे काही तुम्हाला क्वालिटी दाखवली मी हैदराबादी पतिरा.
बकरीचे,
हा जो सेटअप यांचा हा इकडे असतो या पट्ट्यामध्ये, आणि ह्यो जो पट्टा आहे, ही जी सोजतचे हे सगळे इथं असतात.
इकडे राहतात.
असं वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले फक्त
दिवसाचं जर केलं असतं आम्ही शूटिंग तर रात्रीचा टाइम आहे म्हणून आपल्याला इथं कंप्लीट करावं लागलं, त्यांना ऍडजस्ट करावं लागलं जागा.
हो इथं आणून करावं लागतं गाईमध्ये जाळ्यामध्ये.
आपा शिरोई
आबा गोठा खूप स्वच्छ, तुम्ही स्वच्छ ठेवता, सगळ्यात महत्वाचं.
तेच आहे ना, त्याच्यावर अवलंबून आहे ना जाड सगळ्या गोष्टी.
बरोबर बरोबर बरोबर.
वाटतंय का तुम्हाला काही त्यांना? कोण म्हणतं का धुलाई करता?
मित्रांनो गोठा असं भरलेला नाही बोकडा, बोकड काहीच नाही.
मी धुलाई, लोकांना वाटतं धुलाई करतो बुवा, धुलाई एवढ्या जनावरांना धुलाई नाही करत आहे, फक्त त्यांची क्वालिटी आहे ना खाद्यावर, त्याच्यावर चमक आहे सगळे.
हा खाद्यावर समज ना.
हो, सगळं मेंटेनन्स केलेले, जो घेईल त्याचा सगळ्यात सगळ्यात भरपूर फायदा होईल.
म्हणजे बघा हा
मला जेवढा इन्कम राहील तेवढा त्याचा मी 5 महिन्यात त्याला इन्कम तेवढा परफेक्ट मिळणार आहे.
बरोबर पुढे बरोबर, त्याला मेहनत कमी हवा आता पुढं.
त्यांना मेहनत कमी आहे, फक्त त्यांनी चारा आणि पाणी याच्या व्यतिरिक्त काहीच करता येणार नाही, त्यांना काहीच गरज नाही.
हो, जे धान्य तुम्ही फक्त मका खाऊ घालता.
फीडमध्ये.
हो, आणि आपले जो हिरवा मेथी घास, कोरडा सुका चारा जे असेल ते खाऊ शकता.
हा.
काही टाका तुम्ही, निंबाचा पाला टाका, काही टाका, असं नाही आहे हे पाहिजे असा कुठलाही काही अडथळा नाही.
बरोबर.
सगळ्या गोष्टींचं त्यांना खाऊ.
मित्रांनो, जर तुम्ही आबाकडनं बोकडे घेतले तर आबाकडनं विचारून घ्या तुम्ही या बोकडांना काय सवय आहे किंवा काय लाव खाऊ घालता, म्हणजे तुम्हाला पुढे अडचणी नाही.
अडचण नाही, काही नाही, काही टाका तुम्ही, काही खाऊ शकता ते.
बरोबर आहे, बरोबर.
असं नाही ते बुवा चला यांना चार फुगार झाला किंवा असं झालं काही झालं, काहीच नाही, बिंदास खाऊ द्या. हे आता मक्का पडलेला आहे, पटलं तेवढं खातात ते.
बरोबर.
असं नाही जे कोणताही चारा, कोणतंही धान्य असू द्या.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. सगळ्या दाखवतो व्हिडिओ सोडा, तुम्हाला क्वालिटी कशी मेंटेन केली आबाने हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो.
क्वालिटी देखा पहिल्यांदा. पैसे मिळतील, सगळे मिळतील, पण क्वालिटी नाही मिळणार तुम्हाला.
हो, क्वालिटी नाही मिळणार मित्रांनो,
हैदराबादी बकरीमध्ये आपल्याकडे जी क्वालिटी आहे ती दुसऱ्याकडे कोणाला कोणत्याचकडे मिळणार नाही.
कुठेच नाही भेटणार शेठ. हा हा, अजिबात अजिबात नाही.
सफेद व्हाईट मध्ये तुम्हाला पॉटवाले सगळे मिळतील, पण सफेद गुलाबीमध्ये आपल्याकडे जेवढी बकरींची पाटांची जेवढी आई आहे, लंबाई कानांची, गुलाबी केस, तेवढी कुठंच नाही सापडणार.
हो हा हो हो. तुमचा पूर्ण पत्ता सांगा मला एकदा, कुठे या?
हैदराबादी
नाही, पत्ता पत्ता.
आबाजी मोतीराम पाटील, गोताने, तालुका जिल्हा धुळे.
हो, बरोबर. मित्रांनो, धुळ्यापासून का तरी 15 किलोमीटर असेल, 15 किलो साक्री हायवेला.
हो, साक्री हायवे, कुसुंबा, नेर कुसुंबाजवळ,
हा, एक इकडचा पण तुमचा चौगावकडनं इकडनं पण हायवे, एक मालेगाव तर कुसुंबा हायवे मित्रांनो, आणि तिकून पण येतं मालेगाव कुसुंबा हायवे कडून, आणि दुसरी गोष्ट साक्री हायवे कडून पण तुम्ही धुळ्याहून येऊ शकता मित्रांनो.
मालेगाव, त्याच्याकडून बी येता येतं, येऊ शकता.
आधी काही अडचण आली तर आबाचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, फक्त घ्यायचा असेल तरच कॉल करा मित्रांनो. हे बघा, एवढं जर त्यांनी बनवलंय तर ही कॉस्टलीच असेल, महाग असेल तर तुम्ही त्या हिशोबाने फोन करा. बरोबर. मला बरेचदा लहान लहान मुलंही कॉल करतात, तर मित्रांनो अशी कोणी करू नका, माणूस कसं दिवसभर बोलत असतो.
<laughs> नुसतं किंमत काढू नका, घ्यायचे असतील तर खरोखर घ्यायचे म्हणून आम्ही व्हिडिओ सेट केलेला आहे.
हा, किंमत तर तर
नाही तर काही विनाकारण कसं आहे, आम्हाला पण अजून 6 महिने मला काही ते आहे नाही करता येत, पण बाकी आला दाम तर आपण लगेच देऊन मोकळं होणार आहे.
बरोबर बरोबर. हा ना ना, बर, लगेच करू. बरोबर बरोबर बरोबर. हे बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे.
आता कसं आहे, मुलांचे दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, मुलगा म्हणतात आता आमच्या मुलांना सोडा बांधा, असं यासाठी मी त्यांना सेट करतोय, म्हणून हे आपल्याला काढायची गरज आली.
हो बरोबर, हो बरोबर. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुमचा निघाला असेल ना, तुम्हाला अजून क्वालिटी भारी दाखवली असेल तर तुम्ही या 100% एक नंबर क्वालिटी मेंटेन केलेली त्यांनी, जबरदस्त क्वालिटी सगळे बोकड तुम्हाला दाखवतो.
सर्दी खोकला काहीच नाही, पण सगळ्या गोष्टी पाहून घ्या.
काही एकही बच्चा खोकला नाही. तुम्हाला दिसणार नाही. गुजरीची क्वालिटी बघा, हे बघा गुजरी आहे, याला म्हणता गुजरी मित्रांनो.
यांच्यापेक्षा वयाला लहान आहे तरी त्याची जबरदस्त क्वालिटी झाली.
लांबी उंची मित्रांनो, जर तुम्हाला ह्या ईदला काढायचं तर ठीक आहे, नाही तर पुढच्या ईदसाठी तर जबरदस्त क्वालिटी.
हा, आता एक एक घाला, आता इकडे काढ, फोटो काढा आता इकडनं घेतो, एक एक जाईल.
हा मित्रांनो बघा, ही क्वालिटी आपल्या जवळची क्वालिटी आबांनी बघा कशी मेंटेन केलेली आहे. मार्च एप्रिलमध्ये घेतलेली क्वालिटी ही बघा. आज जवळपास 7-8 महिने, 7-1 महिने झाले. बघा ही क्वालिटी, सिरोही गुजरी अजमेरी सगळे खस्सी बोकड येते.
हा
हे बघा,
हा,
टोटल आज तुम्हाला इथं 45 बोकड विक्रीसाठी आहे. त्याच्यामध्ये 20 बोकड हे आहेत, बाकी इकडे सोजतचे बोकड विक्रीसाठी तुम्ही बघू शकता. हे पण 20 बोकड आहेत. त्याच्यानंतर परत पाठी पण आहेत, 5 पाठी, अजून एक बोकड वेगळा हैदराबादीमध्ये.
बाय बाय.
टोटल ही क्वालिटी तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे, घ्यायला भेटणार आहे. बघा क्वालिटी कशी आहे. इकडे बघा व्हाईट गोल्ड,
हैच.
बघा वेगवेगळे कंपार्टमेंट, या कंपार्टमेंटमध्ये ह्या आहेत शिरोही गुजरी अजमेरी, त्या कंपार्टमेंटमध्ये सगळे कसे आहेत. त्याच्यानंतर इकडे सोजतमध्ये हे आहे तिकडे बघा, आणि तिकडे हैदराबाद त्या साईडला हे बघ.
आटी लिस्ट त्यासली हा याचे काढ ना मी आता बा आता असे काढ.
हां हो हां चला कुठं उभं?
अरे तुला जडे पडते ते वेग गेले.
इकडे मग जवळ इकडे
हा कथा नाही तदाची तीन आधी. बस बस बाजी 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 घाबरू नको घाबरू नको.
हे बघा ह्या कंपार्टमेंटमध्ये आहेत बघा क्वालिटी. हे बघा, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या बाबा इकडे येऊ द्या.
हे.
बघा मित्रांनो सगळी क्वालिटी तुम्हाला अशी दिसेल. एक बोकड मला तुम्ही दाखवून द्या फक्त की तो बोकड आहे ना असा हाडका आहे किंवा काय आहे.
ही पाट आहे सोजत मध्ये, ही पाट आहे
ही पाठ आहे बघा, छोटी बच्ची आहे, बाकी सगळी समज हो ही पाठ आहे.
सगळे बोकडे हीच पाट सोजत मध्ये इथं ओरिजिनल सोजत अजमेरी.
हो आहे बघा. चालतं मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क साधा, नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.